Ahmednagar जिल्हा ऑलिम्पिक असोसिएशनच्या लोगोचे अनावरण आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाले. Ahmednagar जिल्हा ऑलिम्पिक असोसिएशनच्या लोगोचे अनावरण आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाले असून यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी दिलीप दिघे, ज्ञानेश्वर खरंगे, निर्मल थोरात, विलास दवणे, प्राध्यापक संतोष भुजबळ, रावसाहेब बाबर, संजय धोपवलकर, अविनाश काळे, प्रशांत गंधे, निलेश कुलकर्णी, विशाल गर्जे, सतीश झेंडे, शैलेश गवळी, निलेश मदने आदींसह खेळाडू आणि विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले, अहमदनगर जिल्हा ऑलिम्पिक असोसिएशनने सर्वसमावेशक असा लोगो तयार केला असून यातून सांघिकतेची भावना निर्माण झाली आहे. जिल्हा क्रीडा अधिकारी दिलीप दिघे यांनी आपण सर्वजण एकत्र आलो तर खेळाडू घडवले जातील असे सांगितले आहे. यावेळी खेळाडू आणि विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
लोगो अनावरणचा कार्यक्रम आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. त्याकरता मंचावर उपस्थित असणारे सन्मान्य दिघे साहेब असतील, थोरात साहेब असतील, त्याचप्रमाणे खरंगेजी असतील, झेंडे साहेब असतील, गर्जे सर असतील व त्याचप्रकारे दवणे साहेब असतील, सर्वच मान्यवर मंडळी उपस्थित, सर्व आमच्या या क्रीडा संघटनेचे सर्व पदाधिकारी, मी सर्वांचा नामोल्लेख करत आपला कोणाचाही वेळ घेणार नाही, सर्व पत्रकार बांधव, सर्व क्रीडाप्रेमी. खरं तर आताच या सर्वांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि मनोगतामध्ये आपल्या आपल्या भावना या या लोगो अनावराच्या निमित्तानं आपल्या व्यक्त केलेल्या आहे. गेल्या काही आठ पंधरा दिवसापूर्वीच आपल्या सर्वांची एक प्राथमिक स्वरूपाची एक बैठक ही अनौप अनौपचारिक बैठक ही आपली संपन्न झाली आणि त्याच्यामध्ये देखील आपला एक आराखडा आता तयार झालेला आहे की कशा प्रकारे या क्रीडा संघटनांची ध्येय धोरणे असली पाहिजे, कशा प्रकारे आपण नियोजन केलं पाहिजे आणि त्याच्यातनं एकत्रित येऊन तुम्ही सगळ्यांनी मिळून आता ही नवीन संघटना आता निर्माण केली आहे की कुठंतरी अनेक वेगवेगळे खेळ आहेत, त्याचे असोसिएशन आहेत आणि त्याच्यामध्ये देखील आता जसं आता शकील सर आता प्रत्येक पक्षामध्ये दोन दोन गट झाले तसं असोसिएशनमध्ये देखील व्हायला लागलं. पण आता त्याला बाजूला ठेवून आता आपलं एकच असोसिएशन करायची असा एक निर्णय झाला. त्याच्यामुळं यस, त्याला विनोदाचा भाग जाऊ द्या, आता आपण तिकडे गाडी नको वळायला, कारण तिकडे गाडी कुठेही गेली ती गोल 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 कवर फिरत बसणार. आपली गाडी तशी फिरता कामा नये, कारण पुढची पिढी आपल्यावरती अवलंबून आहे. आणि क्रीडा क्षेत्र पूर्वीच्या काळामध्ये क्रीडा क्षेत्राला आपण जर पाहिलं तर फार तितकं म्हणावं तितकं महत्व नसायचं.
कारण आपल्याला माहिती आहे पूर्वीच्या काळामध्ये थोडासा मुलं बाहेर खेळत असली की आई वडील रागवायचे, काय खेळतो इकडे अभ्यास कर. प्रत्येक आई वडिलांना शब्द असायचा, तो कुठलाही खेळ असू द्या, क्रिकेट जरी खेळत असेल फार प्रशिक्षणाचे क्लासेस देखील नसायचे. पण आता विनायकजी प्रत्येक खेळाचे आता क्लासेस निर्माण झाले. म्हणजे पूर्वी फक्त क्रिकेट असायचं, पण आता तशी परिस्थिती झाली. अगदी छोट्यातला छोटा खेळ याच्या देखील आता प्रशिक्षक निर्माण झाले. आणि चित्रपट आपल्याला पूर्वी चित्रपटाची संकल्पना काय असायची, तर चित्रपट फक्त मनोरंजन म्हणून पाहिला जायचं. पण आता अलीकडच्या काळामध्ये विशेषतः खेळावरती जे चित्रपट निर्माण झाले तर त्याच्यातनं बरंच आता खेळाडू घ्यायला लागलेला आहे.
पदाधिकाऱ्यांना मी थोडक्यात या संघ ही संकल्पना सांगतो की जेणेकरून आपल्याला सर्वांना लक्षात येईल की ही संकल्पना आम्ही तीन मित्र एकत्र बसून सहज गप्पा मारता मारता तयार झालेली ही संकल्पना आहे की जेणेकरून ही संघटना स्थापन करण्याचा उद्देश की बुवा आपल्या जिल्ह्यातील सर्व संघटना एकत्र येऊन सर्व खेळाडूंचा विकास होईल आणि सर्व संघटना एकसंध बांधल्या जातील, हा याच्या मागचा एक उद्देश आहे.
प्रतिनिधी Mukund Bhat, N T V news Marathi, Ahmednagar.